नमस्कार मित्रांनो, मी Prasad Nagargoje, Prasad G Tech YouTube चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे अगदी मनापासून स्वागत करतो. मित्रांनो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसंदर्भात महत्त्वाची माहिती आहे. मित्रांनो, आज अर्थसंकल्पामध्ये घोषित केलेल्या या नव्या योजनेची अंमलबजावणी खूपच जलद गतीने होत आहे. या योजनेसंदर्भात एक GR सुद्धा आज प्रकाशित करण्यात आलेला आहे आणि या GR मध्ये या योजनेसंदर्भातली संपूर्ण माहिती दिलेली आहे. आणि मित्रांनो, हा GR आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून आपण समजून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. राज्य सरकारच्या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेमध्ये राज्यातील कोणकोणत्या महिला पात्र ठरणार आहेत, तसेच कोणकोणत्या महिला अपात्र ठरणार आहेत, याच्या संदर्भातली महत्त्वाची माहिती या व्हिडिओमध्ये तुम्हाला पाहायला मिळणार आहे. तसेच या योजनेचे पैसे कसे मिळणार आहेत, या योजनेचा लाभ घेण्यासाठी अर्ज कधीपासून सुरू होतील, तसेच अर्ज सुरू झाल्यानंतर अर्ज नक्की कशा पद्धतीने करायचा, अर्ज ऑफलाईन आहे किंवा ऑनलाईन आहे, अर्ज करण्यासाठी शेवटची तारीख काय असणार आहे, तसेच लाभार्थ्यांच्या खात्यावरती पैसे वितरित होण्याची तारीख सुद्धा या GR मध्ये दिलेली आहे. तसेच योजनेच्या संपूर्ण नियम, अटी व निकष या GRच्या माध्यमातून आपल्याला पाहायला मिळणार आहेत. ही संपूर्ण माहिती पाहत राहण्यासाठी हा व्हिडिओ कुठेही स्किप करू नका, हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन आलेले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच समोर येणाऱ्या बेल आयकॉनवर क्लिक करून ऑल नोटिफिकेशन क्लिक करायला विसरू नका, म्हणजे आमच्या अशाच नवनवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत सर्वात अगोदर पोहोचत राहतील. तर चला मित्रांनो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या संदर्भातली महत्त्वाची माहिती पाहायला आपण सुरुवात करूया. तर पाहू शकता मित्रांनो, महाराष्ट्र राज्यात मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना सुरू करण्यास मान्यता देण्याबाबतचा महाराष्ट्र शासनाच्या महिला व बालविकास विभागामार्फत दिनांक 28 जून 2024 रोजी हा GR काढण्यात आलेला आहे. मित्रांनो, शासन निर्णय सर्वात पहिल्यांदा जाणून घ्या. राज्यातील महिलांच्या आर्थिक स्वातंत्र्यासाठी त्यांच्या आरोग्य आणि पोषणामध्ये सुधारणा करणे आणि कुटुंबातील त्यांची निर्णायक भूमिका मजबूत करण्यासाठी महाराष्ट्र राज्याची मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना सुरू करण्यास मान्यता देण्यात येत आहे. तर मित्रांनो, अर्थसंकल्पामध्ये घोषणा झाल्यानंतर लगेच या योजनेला मंजुरी सुद्धा मिळालेली आहे. योजनेचे उद्देश पहा मित्रांनो, राज्यातील महिला व मुलींना पुरेशी सोय सुविधा उपलब्ध करून रोजगार निर्मितीस चालना देणे, त्यांचे आर्थिक व सामाजिक पुनर्वसन करणे, राज्यातील महिला स्वावलंबी आत्मनिर्भर करणे, राज्यातील महिलांना व मुलींना सशक्तीकरणास चालना मिळणे, महिला आणि त्यांच्यावर अवलंबून असलेल्या मुलांच्या आरोग्य आणि पोषण स्थितीत सुधारणा करणे असे या योजनेचे उद्दिष्ट आहेत. मित्रांनो, या योजनेचे स्वरूप कसे आहे पहा. पात्रता कालावधी दरम्यान प्रत्येक पात्र महिलेला तिच्या स्वतःच्या आधार लिंक केलेल्या थेट लाभ हस्तांतरण म्हणजेच डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर सक्षम बँक खात्यात दरमहा 1500 रुपये इतकी रक्कम दिली जाईल. तसेच केंद्र व राज्य शासनाच्या अन्य आर्थिक लाभाच्या योजनेद्वारे 1500 पेक्षा कमी लाभ घेत असेल तर फरकाची रक्कम या योजनेद्वारे पात्र महिलेस देण्यात येईल. म्हणजेच मित्रांनो, जी महिला या योजनेअंतर्गत पात्र ठरेल, या योजनेच्या नियम व अटीमध्ये बसेल, त्या महिलेला DBT अंतर्गत प्रत्येक महिन्याला एकूण 1500 रुपये दिले जाणार आहेत. आणि जर ती महिला केंद्र शासनाच्या किंवा राज्य शासनाच्या इतर कोणत्याही योजनेचा लाभ घेत असेल आणि त्या योजनेचा लाभ हा 1500 रुपयापेक्षा कमी असेल, उदाहरणार्थ जर एखाद्या योजनेअंतर्गत महिलेला 500 रुपये मिळत असतील तर या योजनेअंतर्गत त्या महिलेला 1000 रुपये मिळतील. तर मित्रांनो, अशा पद्धतीचं या योजनेचं स्वरूप असणार आहे. अशा पद्धतीने या योजनेचा लाभ मिळणार आहे. तर मित्रांनो, या योजनेचे लाभार्थी कोण असणार आहेत पहा. महाराष्ट्र राज्यातील 21 ते 60 वर्ष वयोगटातील विवाहित, विधवा, घटस्फोटित, परित्यक्त्या आणि निराधार महिला या योजनेच्या लाभार्थी असणार आहेत. मित्रांनो, योजनेच्या लाभासाठी लाभार्थ्यांची पात्रता काय असणार आहे पहा. लाभार्थी महिला महाराष्ट्र राज्याची रहिवासी असणे आवश्यक आहे. राज्यातील विवाहित, विधवा, घटस्फोटित, परित्यक्त्या आणि निराधार महिला या योजनेअंतर्गत पात्र असणार आहेत. किमान वयाची 21 वर्षे पूर्ण व कमाल वयाची 60 वर्षे पूर्ण होईपर्यंत या योजनेचा लाभ घेता येणार आहे. सदर योजनेअंतर्गत लाभ घेण्यासाठी अर्ज करणाऱ्या लाभार्थ्यांचे बँक खाते असणे आवश्यक आहे. तसेच लाभार्थी कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न 2.5 लाखापेक्षा जास्त नसले पाहिजे. तर मित्रांनो, अशा पद्धतीच्या अटीसुद्धा या योजनेअंतर्गत लाभ घेण्यासाठी असणार आहेत. आता अपात्रता पहा, कोणत्या महिला अपात्र असणार आहेत. ज्यांच्या कुटुंबाचे एकत्रित वार्षिक उत्पन्न हे 2.5 लाखांपेक्षा अधिक आहे या महिला या योजनेअंतर्गत अपात्र असणार आहेत. ज्याच्या कुटुंबातील सदस्य आयकरदाता आहे, म्हणजेच तुमच्या कुटुंबातील कोणताही सदस्य इन्कम टॅक्स भरत असेल, आयकर भरत असेल तरीसुद्धा तुम्हाला या योजनेचा लाभ घेता येणार नाही. तसेच मित्रांनो, तिसरा मुद्दा पहा, ज्यांच्या कुटुंबातील सदस्य नियमित किंवा कायम कर्मचारी किंवा कंत्राटी कर्मचारी म्हणून सरकारी विभाग, उपक्रम, मंडळ, भारत सरकार किंवा राज्य सरकारच्या स्थानिक संस्थेमध्ये कार्यरत आहेत किंवा सेवानिवृत्तीनंतर निवृत्तीवेतन घेत आहेत, परंतु बाह्य यंत्रणाद्वारे कार्यरत असलेले तथा स्वयंसेवी कामगार आणि कर्मचारी अपात्र ठरणार नाहीत. तसेच सदर लाभार्थी महिलेने शासनाच्या इतर विभागामार्फत राबविण्यात येणाऱ्या आर्थिक योजनेद्वारे 1500 रुपयापेक्षा जास्त लाभ घेतलेला असेल तर त्या महिलेला या योजनेअंतर्गत अपात्र ठरवलं जाईल. ज्यांच्या कुटुंबातील सदस्य विद्यमान किंवा माजी खासदार, आमदार आहेत अशा महिलासुद्धा अपात्र असणार आहेत. ज्यांच्या कुटुंबातील सदस्य भारत सरकार किंवा राज्य सरकारच्या बोर्ड, कोऑपरेशन बोर्ड उपक्रमाचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, संचालक किंवा सदस्य आहेत अशा कुटुंबातील महिलांना सुद्धा या योजनेचा लाभ घेता येणार नाही. ज्यांच्या कुटुंबातील सदस्यांची संयुक्तपणे 5 एकरपेक्षा जास्त जमीन आहे अशा महिलांना सुद्धा या योजनेचा लाभ घेता येणार नाही, त्या अपात्र ठरवल्या जातील. तसेच ज्यांच्याकडे चारचाकी वाहने असतील, ट्रॅक्टर वगळून जेवढी वाहने त्यांच्या कुटुंबातील सदस्यांच्या नावावर नोंदणीकृत आहेत अशा महिलांना सुद्धा या योजनेचा लाभ घेता येणार नाही. तसेच मित्रांनो, या योजनेचा लाभ घेण्यासाठी कोणकोणती कागदपत्र तुम्हाला तयार ठेवावे लागतील पहा आणि अर्ज करण्याची पद्धत सुद्धा पहा. योजनेच्या लाभासाठी ऑनलाईन पद्धतीने अर्ज करावा लागणार आहे. हा अर्ज करण्यासाठी लाभार्थ्याचे आधार कार्ड, महाराष्ट्र राज्याचे अधिवास प्रमाणपत्र किंवा महाराष्ट्र राज्यातील जन्मदाखला, सक्षम प्राधिकारी यांनी दिलेला कुटुंब प्रमुखाचा उत्पन्नाचा दाखला ज्यावर वार्षिक उत्पन्न 2.5 लाखांपर्यंत अनिवार्य असणार आहे. तसेच बँक खाते पासबुकच्या पहिल्या पानाची झेरॉक्स, पासपोर्ट आकाराचा फोटो, रेशन कार्ड आणि सदर योजनेच्या अटी शर्तींचे पालन करण्याबाबतचे हमीपत्र सुद्धा तुम्हाला या अर्जासोबत जोडावे लागणार आहे. मित्रांनो, योजनेची कार्यपद्धती कशी असणार आहे पहा. योजनेच्या कार्यपद्धतीमध्ये सर्वात पहिल्यांदा अर्ज करण्याची प्रक्रिया दिलेली आहे. योजनेचे अर्ज पोर्टल किंवा मोबाईल ॲपद्वारे किंवा सेतू सुविधा केंद्राद्वारे ऑनलाईन भरले जाऊ शकतात. त्यासाठी पुढील प्रक्रिया विहित केलेली आहे. कोणती प्रक्रिया आहे पहा मित्रांनो. पात्र महिलेस या योजनेसाठी ऑनलाईन अर्ज करता येईल. तसेच ज्या महिलेस ऑनलाईन अर्ज सादर करता येत नसेल त्यांच्यासाठी अर्ज भरण्याची सुविधा अंगणवाडी केंद्रात किंवा बाल विकास प्रकल्प अधिकारी कार्यालयामध्ये, नागरी, ग्रामीण, आदिवासी तसेच ग्रामपंचायत वार्ड सेतू सुविधा केंद्र येथे उपलब्ध असतील. मित्रांनो, हा अर्ज भरल्यानंतर नियुक्त कर्मचाऱ्यांद्वारे ऑनलाईन प्रविष्ट केला जाईल आणि प्रत्येक यशस्वीरित्या दाखल केलेल्या अर्जासाठी यथायोग्य पोचपावती दिली जाईल. अर्ज भरण्याची संपूर्ण प्रक्रिया ही विनामूल्य असेल. म्हणजेच मित्रांनो, हा अर्ज भरण्यासाठी कुठल्याही प्रकारची फीस आकारली जाणार नाही, एकही रुपया तुमच्याकडून घेतला जाणार नाही. तसेच अर्जदार महिलेने स्वतः उपरोक्त ठिकाणी उपस्थित राहणे आवश्यक असेल, जेणेकरून तिचा थेट फोटो काढता येईल आणि KYC करता येईल. यासाठी महिलेने खालील माहिती आणणे आवश्यक आहे. कोणती माहिती महिलेने सोबत ठेवायची आहे पहा. कुटुंबाचे पूर्ण ओळखपत्र म्हणून रेशन कार्ड सोबत ठेवायचे आहे आणि स्वतःचे आधार कार्ड सोबत ठेवायचे आहे. ज्या महिलांना ऑनलाईन पद्धतीने आपल्या मोबाईलवरून अर्ज करता येत नसेल त्यांच्यासाठी ही माहिती आहे मित्रांनो. आता मित्रांनो, हा अर्ज प्राप्त झाल्यानंतर पात्र अर्जदारांची तात्पुरती यादी पोर्टलवर किंवा ॲपवर जाहीर केली जाईल. त्याची प्रत अंगणवाडी केंद्र, ग्रामपंचायत किंवा वार्ड स्तरावरील सूचना फलकावर देखील लावण्यात येईल. मित्रांनो, या ठिकाणी खूप महत्त्वाची माहिती दिलेली आहे. या योजनेच्या अंमलबजावणीसाठीची कालमर्यादा दिलेली आहे. म्हणजेच या योजनेचे अर्ज कधीपासून कधीपर्यंत तुम्हाला करता येतील, अर्ज करण्याची शेवटची तारीख सुद्धा या ठिकाणी दाखवलेली आहे. तर मित्रांनो, पाहू शकता, अर्ज प्राप्त करण्यास सुरुवात 1 जुलै 2024 पासून केली जाईल. म्हणजेच 1 जुलै 2024 पासून लाभार्थ्यांना अर्ज भरता येतील. 1 जुलै 2024 पासून ते 15 जुलै 2024 पर्यंत या 15 दिवसाच्या कालावधीमध्ये लाभार्थ्यांना अर्ज भरता येतील. त्यानंतर 16 जुलैला तात्पुरती यादी प्रकाशित केली जाईल. 16 जुलै ते 20 जुलैपर्यंत या यादीवरील तक्रारी किंवा हरकती प्राप्त करण्याचा कालावधी असेल. त्यानंतर हरकतीचे निराकरण करण्याचा कालावधी हा 21 जुलै ते 30 जुलैपर्यंत असेल. अंतिम यादी 1 ऑगस्ट 2024 रोजी प्रकाशित केली जाईल. लाभार्थ्यांना बँकेमध्ये eKYC करण्यासाठी 10 ऑगस्ट 2024 ही तारीख दिलेली आहे. तसेच 14 ऑगस्ट 2024 रोजी लाभार्थ्यांच्या बँक खात्यात हा निधी वितरित केला जाईल. ज्या लाभार्थ्यांनी 10 ऑगस्टपर्यंत त्यांची KYC पूर्ण केलेली असेल त्या लाभार्थ्यांना 14 ऑगस्ट रोजी त्यांच्या बँक खात्यामध्ये 1,500 रुपये वितरित केले जातील. आणि जुलैपासून पुढच्या प्रत्येक महिन्यात महिन्याच्या 15 तारखेला लाभार्थ्यांच्या बँक खात्यामध्ये प्रति महिन्याची 1,500 रुपये रक्कम वितरित केली जाईल. तर मित्रांनो, अशा पद्धतीची राज्य शासनाच्या माध्यमातून नवी योजना सुरू करण्यात आलेली आहे. या योजनेच्या नियम अटी, अर्ज भरण्याची पद्धत, अर्जासोबत जोडावे लागणारे डॉक्युमेंट याच्याबद्दलची संपूर्ण सविस्तर माहिती या GRच्या माध्यमातून आपल्याला पाहायला मिळालेली आहे. मित्रांनो, जर तुम्हाला माहिती समजली देखील नसेल तर तुम्ही सुद्धा तुमच्या मोबाईलमध्ये हा GR download करू शकता. या GRची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. त्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या लिंकवरती क्लिक करून तुम्ही हा GR download करून घ्या आणि तुमच्या मोबाईलमध्ये सविस्तररित्या वाचून घ्या, नियम अटी समजून घ्या, अर्ज कसा भरायचा याच्याबद्दलची माहिती समजून घ्या. तर मित्रांनो, अशा पद्धतीची महत्त्वाची माहिती आज मी तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न केलेला आहे. जर तुम्हाला मी दिलेली माहिती आवडली असेल तर माझ्या या व्हिडिओला एक लाईक नक्की करा. तसेच तुमच्या जास्तीत जास्त मित्रांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.